जयसिंगपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण कलकुटगी यांनी आपल्या अडीचशे शाहू विकास आघाडीत जाहीर केलाय हा प्रवेश सोहळा आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूरचे माजी संजय नगराध्यक्षावकर यांच्या उपस्थितीत पार पडला या समारंभात आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते लक्ष्मण कलकुटगी सूरज पवार अनिल शिंगाडे आनंद काबळे वैभव शिंगाडे शिवाजी पवार राजू गाडीवडर तमा पथरवट सुनील पाथरवट यांच्यासह प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला या सोला या सोहळ्याला राजर्षी शाहू विकास आघाडीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते लक्ष्मण कलगुडगी यांच्या सामाजिक योगदानाबद्दल संजय पाटील याड्रावकर यांनी कौतुक करताना सांगितलं की लक्ष्मण कलगुडगी हे जयसिंगपूर मधील एक महत्वपूर्ण सामाजिक व्यक्तिमत्व आहे त्यांचा राजर्षी शाहू विकास आघाडीत प्रवेश हा आघाडीसाठी मोठी शक्ती ठरणार असल्याचं सांगितलं यावेळी लक्ष्मण कलगुडगी बोलताना म्हणाले की राजर्षी शाहू विकास आघाडीनं आजवर कार्य व जनसामान्यांच्या विकासासाठी घेतलेला पुढाकार पाहता मला या आघाडीसोबत काम महत्वाचं वाटलं मी आणि माझे कार्यकर्ते आघाडीसोबत काम करत जयसिंगपूर शहराच्या विकासासाठी अधिक मेहनत घेऊ असं सांगितलं यावेळी संभाजी मोरे अस्लम फरास राजेंद्र नांद्रेकर राजू झेले दादास पाटील चिंचवडकर राहुल बंडगर फारूख कडबी संजय कल गुडगी गुंडप्पा पवार विनायक गायकवाड इम्तियाज उलमाने अमर नलवडे आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते समारंभात सूरज पवार अनिल शिंगाडे आनंद कांबळे वैभव शिंगाडे शिवाजी पवार राजू गाडीवडर तम्मा पाथरवट सुनील पाथरवट अभि पवार प्रदीप तांदळे यश चौगुले अजय गाडीवडर अजय कलगुडगी अजय पवार अक्षय कुराडे संदीप भोसले ध्रुव भोसले महेश शिंगाडे राकेश भोसले चेतन कलगुडगी कुमार राठोड अमित भगत यांच्यासह अडीचशे कार्यकर्त्यांनी एकत्र प्रवेश करत आघाडीचं काम करण्याचं वचन दिलं मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाळहून संदीपाडसूळ